Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंदनगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील 45 शॉप्स, 15 ऑफिसेस आणि तब्बल 42 फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, 24 तास सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत 9322268103 व हनुमंत किर्दत 9309839477. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. निवडणुका तोंडावर आल्यावर आपण अनेक उत्साही उमेदवारांना सहभागी होताना पाहतो, पण गेली अनेक वर्षे ओबीसींच्या हक्कासाठी जनतेसाठी रस्त्यावर उतरून अनेक आंदोलनं केलेले ओबीसी राज्यनेते संग्राम नाना माने आता वंचित आघाडीच्या वाटेवर असल्याचे दिसते. ते Khanapur आटपाडीची निवडणूक यावर्षी वंचित आघाडीकडून लढवणार असल्याचेही समजते. नुकतीच त्यांनी वंचित आघाडीच्या प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली आणि उमेदवारीविषयी सविस्तर चर्चा केली असून सबंध राज्यभर वंचित आघाडीच्या माध्यमातून खळबळ उडवून दिलेले प्रकाश आंबेडकर यांनी त्यांना उमेदवारी देणार असल्याचे सांगितल्याचे समजते. प्रकाश आंबेडकर यांचा पाठिंबा घेऊन सबंध मतदारसंघातील ओबीसींना एकत्र करून ते निवडणूक मैदानात उतरणार आहेत. अनेकांच्या भुवया उंचावल्या असल्या तरी आपल्या हक्काचा उमेदवार मैदानात उतरणार असल्याने ओबीसींमध्ये उत्साहाचे वातावरण पसरले आहे. संग्राम माने यांनी नुकतीच पुणे येथे प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली व उमेदवारीविषयी चर्चा केली. त्यांच्या वंचित आघाडीतील प्रवेशाची चर्चा मात्र सगळीकडे होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.